महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने पुढील पाच वर्षात आपल्या ताफ्यात पंचवीस हजार नवीन बस ॲड करण्याचा निर्णय घेतला आहे. नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या निर्णयाची औपचारिक घोषणा केली. या निर्णयानुसार एस टी महामंडळ दरवर्षी पाच हजार बसेस खरेदी करणार आहे. पण यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पंचवीस हजार बसपैकी वीस हजार बसेस हायब्रिड इंधनावर चालणाऱ्या असतील. म्हणजेच या वीस हजार बसमध्ये L N G, C N G आणि डिझेलवर चालणाऱ्या बसांचा समावेश असणार, ज्यामुळे इंधन खर्चात बचत आणि प्रदूषणातही घट होणार आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न येत असेल, तो म्हणजे इंधन खर्चात कशी बचत होणार? सध्या M S R T C ला दररोज सुमारे दहा पॉईंट सात लाख लिटर डिझेल लागते, ज्यामुळे या इंधनाचा वार्षिक खर्च तो चौतीस हजार कोटींपर्यंत जातो. सी एन जी आणि एल एन जी इंधनावर चालणाऱ्या बस प्रति लिटर पाच ते सहा किलोमीटर पर्यंत धावतात, तर डिझेल बस केवळ चार किलोमीटर पर्यंतच धावतात, ज्यामुळे इंधन कार्यक्षमता वाढते आणि खर्चातही बचत होते. किंग्स गॅस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या करारानुसार एल एन जी इंधन डिझेलच्या तुलनात वीस पॉईंट एक रुपये दराने स्वस्त मिळणार आहे, ज्यामुळे एम एस आर टी सीचे वार्षिक सुमारे दोनशे पस्तीस कोटी रुपये वाचणार आहेत आणि संपूर्ण राज्यात नव्वद पेक्षाही जास्त एल एन जी पंप उभारण्यात येणार आहे, ज्यामुळे हायब्रिड इंधनावर चालणाऱ्या बससाठी आवश्यक इंधन पुरवठा सुनिश्चित होईल. तसेच महानगर गॅस लिमिटेड या कंपनीमार्फत वीस सी एन जी पंप उभारण्यात येणार आहेत. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सी एन जी आणि एल एन जी हे एक पर्यावरणपूरक इंधन असून डिझेलच्या तुलनेत कमी प्रदूषण करते, ज्यामुळे पर्यावरणावरही सकारात्मक परिणाम होणार आहे. एम एस आर टी सीच्या या निर्णयामुळे इंधन खर्चात बचत, बसच्या कार्यक्षमतेत वाढ आणि पर्यावरण सुधारणा देखील होणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या या विषयावर काय मत आहे? तुमच्या मनात येणारे प्रश्न मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.